नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. कोणताही व्यवसाय निवडताना किंवा करत असताना चार गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यातली पहिली गोष्ट आहे की तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायाला मार्केटमध्ये मागणी किती. दुसरी गोष्ट की तो व्यवसायाला त्या व्यवसायाला लागणारा जो कच्चा माल आहे व्यवसायापासून किती अंतराहून तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे ट्रान्सपोर्टिंग खर्च. तिसरा मुद्दा आहे की त्या उत्पादनाला प्रोसेसिंग कशा पद्धतीत करतात आणि प्रोसेसिंग खर्च किती. चौथा आणि अंतिम, तयार केलेला माल कुठं आणि कशा पद्धतीत विकतात त्यावर तुमच्या व्यवसायाचं यश अवलंबून असतं. आणि ह्या चार गोष्टी जर तुम्हाला अचूक साधता आल्या तर तुम्हाला त्या व्यवसायात यशापासून कुणीही रोखू शकत नाहीत, किंबहुना तुम्हाला त्यामधून पैसे कमवताना कुणीही रोखू शकत नाहीत. ह्या चारही गोष्टी जर एकत्रित आणल्या आणि असा व्यवसाय जर मी तुम्हाला सांगणार असेल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज तोच व्यवसाय मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामधून तुम्ही पैसे आणि यश कमवणार आहात. चला मग या चार गोष्टी एकत्रित आणणारा तो व्यवसाय कोणता आहे आज आपण पाहूया. कांबळे सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
राम राम. मी अशोक मोतीराम कांबळे, शिरूर, घोडनदी शिरूर, पुणे जिल्हा, बोराडेमाळा इथे राहतो. माझा व्यवसाय फुटाणे, शेंगदाणे बनवणं, मुरमुरे बनवणं आणि जवळपासच्या परिसरामध्ये जाऊन विकणे हा माझा व्यवसाय आहे.
पहिलं काय होतं की आपण जसं चुलीवर भाकरी खायचो त्याची चव वेगळी असायची. आता शेंगदाणे भाजायची पद्धत गॅसवरली वेगळी निघली. पण तुम्ही आजही ह्या भट्टीवर शेंगदाणे फुटाणे तयार करता, ह्या चवीबद्दल काय सांगाल? चव चवीबद्दल.
भट्टीवर जा- लाकडावर भट्टीवर काय आहे, त्याची जरा चव वेगळीच आहे आणि गॅसवरील चव जरा थोडी अचूक लागते आणि लाकडावर चव, गॅस हे भट्टीवर चव चांगली लागते खायला.
अच्छा, आता हे जे तुम्ही तयार केलंय ह्या या मशीनवर कुठले कुठले उत्पादन तयार करतात आणखी वेगवेगळे?
अं, खारी शेंगदाणा, फुटाणा, वाटाणा आणि इतर छोटे मुरकुल म्हणते त्याला, पुणे जिल्ह्यात म्हणते बॉबी, ते असं बॉबी हां.
बॉबी बॉबी हां.
आणखीन मुरमुरे हे करतात. पुन्हा साडीच्या लाह्या, जवारीच्या लाह्या, हे असे प आणखीन सात आठ पदार्थ आहेत बनवतात मग ते.
हम्म. अच्छा, आता ही जर आपण मशीन चालू केली, आपण जी मशीन बघतो तर एका तासाला किती फुटाणे तयार करते आणि किती शेंगदाणे तयार करते?
एका तासामध्ये ते मिनिमम दीड क्विंटल तयार करते.
हां हां
त्याला सुरुवातीला तीस क्विंटल सरपण लागतं.
हां हां
एक बार भट्टी चालू झाली की टोटल दीड क्विंटलला सत्तर किलो सरपण लागतं.
दीड क्विंटलला सत्तर किलो सरपणा ते.
सत्तर किलो सरपण लागतं. हां,
अच्छा, ह्याला जे लागणारा जे कच्चा हरभरा आहे ते विशिष्ट पद्धतीच घ्यावा लागतो का? कसा घेता तुम्ही तो, कसा निवडायचा?
आपला गावरान बी चालतो, पण ते उच्च प पद्धतीचा पाहिजे, चांगला पाहिजे.
हां,
चांगला घेतल्यानंतर मग ते मशीन टाकला की लगेच फुटाणा तयार होतो.
अच्छा, मग ते हरभरा तयार आणलेला तुम्ही जे कच्चा माल आणला त्याची प्रोसेस इथं निवडणं वगैरे काय प्रोसेस असते त्याची?
जर चांगल्या क्वालिटीचा आणला तर त्याला काही निवडायची गरज नाही.
हम्म. हम्म.
जर मध्यमवर्गीय आणला तर मध्यम म्हणजे मीडियम क्वालिटीचा, मग त्याच्यातले बारीक चाळणी करावी लागते, ती फूट काढावं लागते, म्हणजे मग तेच भाव पडतो ते.
हां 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 अच्छा, हां.
त्यामुळे चांगल्या क्वालिटीचा आणायचा.
शेंगदाण्याची काय प्रोसेस असते? कच्चा माल कसा घेता, शेंगदाणे कसे याच्यात टाकता, काय त्याची प्रोसेस कशी असते?
अगोदर शेंगदाण्याला भिजू घालायचं.
हां
भिजू घातल्यानंतर पंधरा वीस मिनटं भिजू घालायचा, नंतर पाण्यातून काढायचा, त्याला मीठ लावून उन्हाळा टाकायचा.
हां
उन्हाळा टाकल्यानंतर वाळला की मग भट्टीमध्ये भाजायचं.
हां. आता मला एक सांगा, हे जी प्रोडक्शन आहे आता हे तुम्हाला फुटाणे काढायचे आहेत.
हां,
कधी कधी फुटाण्यामध्ये असे कचकच करणारे फुटाणे असतात जे की चावत नाहीत, म्हणजे पूर्ण फुटलेले नसतात. मग ह्या ह्या भट्टीत तुमचं काय वेगळेपण आहे? तुम्ही या परिसरात प्रचलित आहेत की तुमचे फुटाणे एकदम फुटलेले असतात, त्याचं काय कारण आहे? कसं काय फुटतात पूर्ण किंवा त्यात कच्चे राहतात का?
ते जे मध्ये काय बारीक साईज असतो तर आम्ही त्याला घरी आणून निवड निवडून का काढतो, असं का निवडून चाळणी करून काढतो, मग नंतर मध्ये भट्टी टाकतो.
आता हे सगळं पूर्ण प्रोडक्शन तयार केलं तुम्ही, आता सगळ्यात प्रश्न असतो विकण्याचा.
हां,
हे किती परिसरात कुठं कुठं विकता तुम्ही?
आता साधारण पन्नास किलोमीटरपर्यंत आमचा रोज प्रवास आहे, तिथपर्यंत आम्ही जाऊन निघतो वेगवेगळ्या भागामध्ये रोज दररोज.
हां हां, म्हणजे ह्या खेड्यापाड्याने.
खेड्यापाड्यानं
आता ते कुठं कुठं, म्हणजे जसं हॉटेल वगैरे कशा कशाला विकता, कुठं कुठं विकता?
हॉटेलवर देतो, बिअर बार, वाईन शॉप, आठवडी बाजार किंवा होलसेल जिथं मार्केट आहे मार्केटच्या ठिकाणी असं कुंडलावर देतो.
हां हां.
कोणी पन्नास किलो, कोणी दहा किलो घेतं, जशी ऑर्डर तशी घेतात.
अच्छा, जशी ऑर्डर असेल अशी. आता कोणी कोणी छोटे छोटे पॅक करतं, त्यात तुम्ही कसं करता? का तुम्ही डायरेक्ट मग किलो दोन किलो असं देता?
नाही, ते जे छोटे छोटे पॅकिंग करणार आहेत ते पण आमच्याकडून माल नेतात, त्यांचे पण त्यांना पण हजार पाचशे रुपये रोज कमाई पडते, आम्हाला पण त्याच्यातून काय प्रॉफिट भेटतं, असं मी करतो.
हां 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 हां. म्हणजे स्टॉकनं तुमच्याकडून माल न्यायचा आणि तिकडं पॅकिंग करून त्यांनी विकायचा.
हां, विकायचं.
अच्छा, मग जर आता समजा आता असं झालं आहे की तुम्ही क्विंटलवर माल आणायचा आणि छोट्या छोट्या पुढे करून विकायचा, म्हणजे ह्याच्यात प्रॉफिटचं लक्षात येते. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगा की हा व्यवसाय तुम्ही भट्टीवर करताय आणि काही लोक मशीनवर करतात, जे आपण गॅस वगैरे, ह्या दोन्हीतला फरकामुळे गिरायकात काय फरक पडला तुम्हाला, काही तुमचा अनुभव?
म्हणजे ते म्हणते तुमचा माल खायला चवदार लागतो.
हां,
म्हणलं तर आमचा माल म्हणलं गॅसवर कसं आहे, गॅसवर माल बरोबर लागत नाही.
बरोबर आहे.
जसं की आपण बाहेर चुलीवर स्वयंपाक करतो चुलीवरची भाकर खायला चवदार लागते, तसा ह्या भट्टीवर आम्ही लाकडावर माल तयार करतो, ह्याचा माल खायला चवदार लागतो.
अगदी बरोबर आहे. आतापर्यंत आपण सगळ्या गोष्टी सांगितल्यात की कच्चा माल कुठून खरेदी करायचा, शेंगदाणे कसे तयार करायचे भाजून, फुटाणे कसे फुटते, विकायचे कसे, सगळं सांगितलं. मग आता एक सांगा, ही जी माती, ह्या भट्टीचं महत्त्व सांगा की ह्या भट्टीचं नेमकं काय महत्त्व आहे?
म्हणजे मातीमध्ये जर भट्टी घातली आपण तर त्याला सरपण कमी लागतं आणि मशीनला जास्त हिट लागते, हिट हिट भेटते, त्यामुळं फुटाणा खायला चवदार लागतो.
हां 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 हां.
शेंगदाणा फुटाणा जे बी असं आपण करतो ते खायला चवदार लागतो.
आता शेंगदाणे जर तुम्ही ह्याच्यात टाकले त्याच्याबरोबर आणखीन काही टाकावं लागतं जेणेकरून त्याला मदत होईल?
आपली वाळू असते ना नदीची, तुमची गंगाची म्हणा, समुद्राची म्हणा, त्याला एक बारीक एम एम साईजची वाळू लागते.
हां हां, छोट्यासं ज्याला केवटा म्हणतो आपण.
हां, केवढा केवढा साईजची वाळू लागते.
अच्छा, त्यात किती वेळ टाकावं लागते?
तीन पिशव्या जरी असल्या तर चालेल सिमेंटसारख्या, जेवढी आपली सिमेंट बनवते का, हां, जसं आपली सिमेंटची गोणी येते का त्याच्यात तीन जरी असलं तर चालतं.
म्हणजे आपल्या गोण्या छोट्या छोट्या. हां, बरोबर आहे.
हां
ती वाळू मग गरम होती, ती गरमी टिकून राहून त्याला ते फोडायचं काम करते.
हां, फोडाच काम करते फुटाणा शेंगदाणे.
अच्छा, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ही प्रोसेस कशी असते हेच सांगा, की शेंगदाणे कुठून टाकायचे, कसे कसे तयार होते किंवा फुटाणे कसे कुठून तयार होते, सांगा एकदा पूर्ण प्रेक्षकांना.
हां, तर आता आम्ही शेंगदाणा वाटाणा काय जास्त आपलं आमचं मटेरियल इथून टाकणार आणि इथून मग तिकडं जाणार, मग ते भाजून हे पुन्हा हे फिरणार, हे रोज फिरतं फिरणं, मग इथून हे माल खाली येणार, खाली माल इथं पडणार.
हां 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 हां, हे फिरतं. हां हां हां, या जागेवर माल पडणार.
हां, पडणार.
अच्छा, आता एक गोष्ट सांगा की एका वेळेस तुम्ही ह्याच्यात तीन गोण्या माल टाकला म्हणलात, तीन गोण्या ना, तर तीन गोण्या माल टाकले मग हे भरण्याचं ह्याचं एवढं ॲडजस्ट होतं का, ॲडजस्टमेंट सगळी?
हम्म, हम्म. हा, होते ना सर, कारण रोस्टर मोठे आहे ना.
अच्छा, हां हां हां, ह्याच्यात सगळा माल जमा होतो इथून.
हम्म. हो,
आता एखाद्या वेळेस फिरण्याने ह्याला तडा वेळ जात नाही गेला.
नाही जात, नाही जात.
अच्छा, आता तुम्ही जे हे प्लॅन चालू केला, हे जे व्यवसाय करतात, ही जागा किती?
बरोबर.
ही
ही चोवीस बाय चोवीसची जागा आहे.
चोवीस बाय चोवीस. आणि या मशीनला किती लागते फक्त मशीनलाच?
हा, मशीनला लय झालं बारा आणि अशी सहा फूट.
म्हणजे बारा बाय सहा आणि जागा तुमची चोवीस बाय चोवीस आणि बारा बाय सहाला मशीनची जागा लागते.
हो, चोवीसची मशीन हो.
बरोबर आहे. आता मला एक सांगा, आता हे व्यवसाय सुरू करताना मशीन आहे, बाकीच्या गोष्टी, साधारण त्याला गुंतवणूक किती लागली असेल अंदाज?
आता मशीनचा खर्च, ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट म्हटलं तर आमचं जवळजवळ तीन लाखाजवळ खर्च झाला, हो, व्यवसाय झाला.
सगळा खर्च हां, तीन लाखात हा व्यवसाय सुरू होतो. तुम्ही ही जी भट्टी तयार केली, जाळापासून शेंगदाणे फोडणं, मग आपलं फुटाणे फोडणं, शेंगदाणे तयार करणं, हे सगळं योग्य आहे. पण आता काही जणांना असा प्रश्न पडतो की हे मशीन तुम्ही कुठून घेतली, मशीन कुठून घेतली तुम्ही?
आम्ही मशीन घेतली पश्चिम बंगालहून, कर्माकर वर्कशॉप, इंजिनिअरिंग वर्कशॉपहून घेतली.
हां हां.
हे योग असा आला की कंपनीचे जे कर्मकार वर्कशॉपचे मालक आहेत ते इथं आलेले आहेत, ते बाकीचं मशीनबद्दल काय माहिती आहे ते देतील.
भाई साहब, आप पश्चिम बंगाल से आए ना?
जी सर।
अच्छा, ये जो इन्होंने जो मशीन लिया, ये फुटाने चना तैयार करने की, ये मशीन के बारे में क्या बोलेंगे?
जी जी सर,
मशीन की कॉस्ट क्या है, उसकी प्रोडक्शन एक घंटे में कैसा कैसा करता है, कितना करता है?
ठीक है। मैं अपना परिचय देता हूँ। मेरा नाम स्वपन कर्माकर है, मैं वेस्ट बंगाल से आया हूँ।
इनका भट्टी का थोड़ा प्रॉब्लम था तो मैं आया, ये भट्टी इन्होंने बनाया था तो सही नहीं बना था, तो मैं आया फिर इसीलिए खुद आया और ये भट्टी मैं इसको फिर से बना के दिया। और मेरा वर्कशॉप है Karmakar engineer workshop, West Bengal district Purulia में है। ये चना सिंगदाने के लिए स्पेशल ये रोस्टर है। ये ग्यारह फीट का डबल चेम्बर चना रोस्टर बोलते हैं हम इसको। ग्यारह फीट का डबल चेम्बर चना रोस्टर इसको हम बोलते हैं। चना, सिंगदाना, वटाना जिसको मटर भी बोला जाता है, इधर वटाने बोलते हैं हम लोग, हम लोग हम उधर मटर बोलते हैं। साथ में हो गया मुरमुरा हो गया, सारा काम इसमें आप इसमें रोस्ट कर सकते हैं। ये एक्चुअली है ये रोस्टर, इसमें सारा चीज़ इसमें आप रोस्ट कर सकते हैं।
एक चीज है, ये जो आपने मशीन बिठाई यहाँ, इसमें कितने मॉडल रहते हैं?
इसके साथ जैसे तीन टाइप का रोस्टर होता है, एक ड्रम वाला, एक छः कोन आठ कोन वाला, और हम लोग छफोला बंगाली में बोलते हैं, छफोला आठ फोला ऐसे बोलते हैं, और ये एक रिंग है। ये तीन टाइप का रोस्टर बनते हैं।
अभी जो मशीन है तो उसकी इलेक्ट्रिसिटी उसको थ्री फेस लगती है या सिंगल फेस लगती है?
Single phase, single phase.
Single phase
अभी जो ये रोस्टर है, रोस्टर हमारे पास बनता है आपको दो सौ किलो, डेढ़ सौ किलो, एक डेढ़ सौ किलो पर आवर कैपेसिटी से लेकर के बारह सौ किलो, पंद्रह सौ किलो, बारह सौ किलो पर आवर प्रोडक्शन का।
बारह सौ किलो तक।
पर
अच्छा, आपने महाराष्ट्र में शुरू में इनको मशीन दी, इनको इनको तो तजुर्बा है कि मशीन का छोटा मोटा प्रॉब्लम वो खुद ही कर लेते हैं, लेकिन अगर किसी अगर दूसरी जगह अगर मशीन लेते हैं, मशीन में कुछ प्रॉब्लम आता है तो सर्विस की क्या पॉलिसी आपकी?
जी सर, हाँ हाँ। तो अगर इस तरह का प्रॉब्लम अगर कुछ भी होता है, मान लो, तो अगर मान लो रोस्टर में प्रॉब्लम ऐसा कुछ नहीं है, जैसे कि मोटर का एक साल का वारंटी होता है, हम जो मोटर क्रॉम्पटन का देते हैं उसका एक साल का वारंटी होता है, वारंटी कार्ड साथ में होता है। अगर कुछ भी दिक्कत हो फोन करने का, घर में आके रिपेयरिंग करके जाएगा। और इसमें जैसे बेल्ट चेंज करना वो आप आसानी से कर सकते हैं। रोस्टर में कुछ खराबी होने का चांस नहीं रहता है। बाई चांस बेयरिंग टूट गया, हो सकता है कि टूट गया तो आप आराम से बदल सकते हैं। अगर कुछ भी दिक्कत आप नहीं कर पाते हैं तो फ़ोन करने का, ऑल ओवर इंडिया में फुल सर्विस, खाली आपका आने जाने का किराया आपको देने का।
अच्छा, एक तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही एवढा चांगला व्यवसाय करतात, ह्या तन मन धन लावलंय, तुम्ही एवढं सगळं साम्राज्य उभा केलंय, पण काही काही म्हणतात काय नाही ते चणे फुटा निघते, काय सांगतात?
त्यांना काय, त्यांना ते म्हणतच असते शेंगदाणे फुटाणे विकतो, पण त्यांना काय माहिती आहे हे शेंगदाणे फुटाण्यामध्ये काय आहे. तर शेंगदाणे फुटाण्यात माझा जो लय फार जुना व्यवसाय आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही शून्यातून जग निर्माण केलं.
बरोबर आहे.
हां,
सहजच म्हणून जातो हे चना आणि फुटाणा विकतात, शेंगदाणे विकतात. कुठल्याच व्यवसायाला तुम्ही छोटं किंवा मोठं म्हणू शकत नाहीत. छोट्यातला छोटा व्यवसाय तुम्हाला किती मोठं करू शकतो ह्या माणूस उदाहरण आहे. ते म्हणतात ना, धीरूभाई अंबानी एका पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला होते आणि त्यांच्या त्या कष्टावर, त्यांच्या जिद्दीवर आज तुम्ही हे पूर्ण रिलायन्स ग्रुप जी पाहता, हे साम्राज्य पाहता, हे त्याच्या द्योतक आहे. त्यामुळं छोटा मोठा व्यवसाय नाही, त्याच्यातून आपण सुरू केलं पाहिजे आणि उभारी घेतली पाहिजे. आत्तापर्यंत जागा किती लागती, गुंतवणूक किती लागती, माल कसा काढायचा, कच्चा माल कुठून घ्यायचा, कुठं विकायचा, हे तुम्ही सगळं सांगितलं. पण आता एक गोष्ट सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो की तुम्ही ह्या व्यवसायातून किती उत्पन्न कमवता, काय सांगताल तुम्ही, किती उत्पन्न मिळते याच्यातून तुम्हाला?
आता आम्हाला महिन्याचं उत्पन्न जर दोघा बापलेकानं केलं, आता कोण किती करतं व्यवसाय ह्याच्यावर अवलंबून आहे.
बरोबर आहे.
आता माझा मुलगा आणि मी आम्ही दोघं जण मिळून करतो, तर आता आम्हाला महिन्याला पन्नास साठ सगळं घर खर्च जाऊन जसं की धंदा होण्याच्या ह्याच्या हिशोबानं असतं सगळं.
अच्छा,
हां, जर तिथं जर आम्ही दोघा दोघा बापल्यानं केलं तर महिन्याला पन्नास हजार रुपये आम्हाला महिना उरतो,
म्हणजे पन्नास एक हजार सगळं खर्च बिर जाऊन तुम्हाला राहते.
सगळं उरतो राहते. हो.
प्रेक्षकांनो, कुणी कुणी चणे फुटाणे विकतेत हे सांगितलं ऐकताना थोडं वेगळं वाटतं, पण मी तुमच्या समोर गोष्ट आहे की कांबळे सर आणि त्यांचा मुलगा दोघंच काम करतात आणि महिन्याकाठी सगळं खर्च वगैरे जाता पन्नास हजार ते साठ हजार दरम्यान त्यांचं उत्पन्न आहे. कुणालाही भीक घालायची गरज नाही, स्वतःच धंदा करतात, स्वाभिमानानं करतात आणि पैसे कमवतात. कुठलाही धंदा करा, स्वाभिमानानं करा, जेणेकरून तुमचा स्वाभिमान तुम्हाला कुठे घाण ठेवायची गरज नाही. आपण या व्हिडिओमध्ये फुटाणे असतील, शेंगदाणे असतील, मुरमुरे असतील किंवा इतर प्रोडक्ट असतील, कसे बनवायचे, कच्चा माल कुठून घ्यायचा, कुठं विकायचा, सर्व माहिती दिली. मशीनची किंमत, मशीन कसं काम करते, मशीन कुठून खरेदी केली, सर्व माहिती दिली. तरीसुद्धा तुम्हाला जर काही काही कमी वाटत असेल मग मशीन खरेदी संदर्भात, व्यवसाय संदर्भात, तर खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही फोन करा आणि या व्यवसायाबद्दलची परिपूर्ण अशी माहिती घ्या. कांबळे सरांसारखं सगळ्यांनी व्यवसायाचा आदर्श घ्यावा. त्याचं कारण असं आहे, व्यवसायाशिवाय मा-, माणूस मोठा होऊ शकत नाही. कारण नोकरदार चांगल्या पद्धतीत राहू शकतो, पण व्यावसायिक सारखा मोठा होऊ शकत नाही. ही आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं छोटा किंवा मोठा असेना, व्यवसाय करा आणि आपली आर्थिक प्रगती करा. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटूया. तोपर्यंत राम राम.